विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावच्या संत गजानन महाराजांची पालखी आषाढी सोहळ्याकरता पंढरपूरला निघालेली आहे. या पालखीचं आगमन वाशिम जिल्ह्यातील मेडशी इथं झालंय. या पालखीत 700 पेक्षा अधिक वारकऱ्यांचा सहभाग आहे. वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर वसलेल्या मेडशी इथं आगमन झाल्यावर गावात पालखीचा विसावा आहे. संत गजानन महाराजांच्या पालखीचा पुढचे 4 दिवस वाशिम जिल्ह्यातच मुक्काम राहणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात प्रस्थान ठेवलं जाईल. वाशिम जिल्ह्यात दाखल होण्यापूर्वी घाटामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं ड्रोनच्या माध्यमातून टिपलेलं विहंगम दृश्य News18 लोकमतच्या प्रेक्षकांकरता. वाशिममधलं म्हणजे वाशिममध्ये प्रवेश करताना ड्रोनच्या माध्यमातून घेतलेलं विहंगम दृश्य आपण बघतोय. शेगाव इथल्या संत गजानन महाराज संस्थानची पालखी शेगाव इथून 700 वारकऱ्यांना घेऊन पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. वाशिमला आता प्रवेश करेल. अकोला जिल्ह्यात 3 दिवस पालखीनं मुक्काम केला. जिल्ह्यातून पंढरपूरकरता ती मार्गस्थ झाली. दरम्यान अकोला वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पातूर इथल्या घाटातून पालखी मार्गस्थ होताना ड्रोनच्या कॅमेऱ्यातून ही टिपलेली दृश्य आहेत. हा पातूरचा घाट आहे आणि त्या घाटातून शिस्तबद्ध पद्धतीने 700 वारकऱ्यांची ही पालखी, गजानन महाराजांची पालखी निघालेली आहे.
टॉप 18 प्रायोजक डिफेन्स करिअर अकॅडमी. युवक युवतींनो, भारतीय सैन्यात घडवा अभिमानास्पद करिअर.
शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर आता शालेय बस चालकांची तपासणी होणार. शालेय शिक्षण विभागानं घेतला महत्त्वाचा निर्णय. समृद्धी महामार्गावरील इगतपुरी आमणे मार्गाला प्रवाशांची मोठी पसंती. अवघ्या 24 तासात सुमारे 40,000 वाहन चालकांचा प्रवास. ITI मधील विविध अभ्यासक्रमांचं सुधारित वेळापत्रक जाहीर. सुधारित वेळापत्रकानुसार आता 26 जून पर्यंत करता येणार अर्ज. 11वी करता ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अर्ज अपूर्ण असणाऱ्यांनाही नोंदणी करता येणार. कॉलेजचा पसंतीक्रम भरता येणार असल्यानं मोठा दिलासा. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील प्रवास अधिक वेगवान होणार. 6 पदरी असलेला महामार्ग 10 पदरी करण्याचं नियोजन. प्रकल्पाकरता 14,000 कोटींचा खर्च अपेक्षित.
पिंपरीत पर्यावरणपूरक उपाययोजना करणाऱ्या गृहप्रकल्पांना प्रोत्साहन देण्याकरता अनोखा निर्णय. महापालिकेकडून ग्रीन सोसायटी उपक्रमाला सुरुवात. मान्सून पूर्व पावसामुळे नाशिकमध्ये मोठं नुकसान. 1469 गावांमध्ये 35,757 शेतकरी बाधित. 5 दिवसाच्या विश्रांतीनंतर येवल्याच्या ग्रामीण भागाला वादळासह पावसाचा तडाखा. पावसामुळे गावातील अनेक घरांचं नुकसान.